नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. शिवदुर्ग फिटनेसच्या वेटलिफ्टिंगमध्ये शुभ्रा गाडे व विघ्नेश शिंदे यांचे यश. वडगाव मावळ, दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी वडगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे तसेच अबोलीताई ढोरे यांच्या वाढदिवसानिमित्त रमेश कुमार अ, सहानी इंग्लिश मीडियम स्कूल, वडगाव येथे खुल्या गटाच्या जिल्हास्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये शिवदुर्ग फिटनेसच्या शुभ्रा गाडे हिने रौप्य पदक तसेच विघ्नेश शिंदे यांनी कांस्य पदक, प्रीती धुडे यांनी रौप्य पदक तसेच निशांत कंदार यांनी रौप्य पदक मिळून दोन हजार पंचवीसची विजयी सलामी दिली. विशेष म्हणजे शुभ्रा गाडे ही खेळाडू फक्त नऊ वर्षाची आहे. आत्तापर्यंत तिला चार पदके मिळाले आहेत. नुकतेच सोमाटणे येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळून राज्यस्तरीय स्पर्धेत सांगली येथे त्याची निवड झाली आहे. तसेच तिचा द्वितीय क्रमांक देखील आलेला आहे. तसेच विघ्नेश शिंदे हा खेळाडू देखील फक्त अकरा वर्षाचा असला तरी देखील त्यांनी सुद्धा अनेक पदके मिळवलेले आहेत. या सर्व खेळाडूंचे शिवदुर्ग फिटनेस नांगरगाव येथे प्रशिक्षक अशोक मते यांच्या मार्गदर्शनाखाली सराव चालू आहे.